ही आता बघा, पाणी सुरू झालं, मोटर लागली बघा. गव्हाला पाणी ताणल्यामुळं फार डिपूची अवस्था बिघडली. या अवस्थामुळं डिपूवर लक्ष नव्हतं. आता ही मोटर चालू झाली बघा. बघा, हे बघा, मोटर चालू झाली, मोटर चालू झाली, मोटर आता चालू झाली. मोटर चालू झाल्याच्या नंतर <clears throat> आता हे गव्हाला पाणी सोडलं बघा. गव्हाला पाणी सोडल्याच्या नंतर <clears throat> गव्हाला पाणी सोडलं पूर्ण. हे गव्हाला पाणी सोडलेलं आहे, गव्हाला पाणी सोडलेलं आहे. आणि आता काय केलं, गव्हाला पाणी सोडून आता हे फार रान ताणलं, त्याच्यात लई ताणलं म्हणजे काय, आणि त्याच्यात गहू शिपलेला आहे बघा. गहू शिपलेला असल्यामुळं कसे तरी बरं आहे, गहू शिपला आहे, काहीतरी आपलं करावं म्हणून केलं आपलं काहीतरी. हां, हे गहू शिपलेला आहे. शिपलेल्याच्या नंतर काय केलं, याला पाळी घातली. पाळी घालून गहू शिपला, पाळी घातली आणि पाणी सोडलं. पाणी सोडल्याच्या नंतर मग ते गहू थोडा थोडा असा मुचकून असं थोडं थोडं आलं की त्याला आंबून दिलं, आंबून दिलं की मारला युरिया. युरिया मारल्याच्या नंतर काय झालं बघा, थोडं दुसऱ्या एका आंबोण्याला पाणी मारलं. फार आपलं रान हलकं आहे बरं. रान हलकं असल्यामुळं पहा छान गहू आला. कसं आहे तरी याला कसं आहे बघा, मवा भिजलं. आता काय व्हायलं बघा, याच्या मुळे आरा खोल नसल्यामुळं काय झालं, थोडं भिजल्यामुळं ताणल्यामुळं हे लवंडायले बघा, हे लवंडायले, हां लवंडायले. त्याच्यामुळं हे काय व्हायलं बघा, हे लवंडायले बघा, हे लवंडायले बघा, हे इथं लवंडायले, हे लवंडायले. ह्या लवंडायल्याच्या बद्दल काय झालं बघा, हां लवंडायले. त्याच्यामुळं आता दुमार आता पाणी, आता हे लास्ट पाणी आता. आता काय, आता ते पाणी एक लागो का दोन लागो, आता काय त्याचा विचारच करायचा नाही. आता काय हे एवढंच भिजून आहे, काय उगा आपलं काहीतरी <laughs> काही नाही, उगा आपलं काहीतरी कर्म का काय आपलं माहिती लावला बोर, ते जरासं लागलं पाणी कसं आहे बी. हे बघा, हे बोरला पाणी पाहिलं का तुम्ही बोरचं पाणी? हां, हे बघा, हे बोरचं पाणी. हां, हे पहा, झुळझुळ पाणी सांगतो मी राणी. हा, आहे का नाही? काहीतरी आपली कर्म करणं आहे. छोटं छोटं चलायले आपलं. कसं आहे, प्यापुरतं पाणी झालं, लहान मोठं 13 जनावर आहे. पाणी प्यायला प्यापुरतं लागलं आपलं, कुठं जायचं काम नाही. त्याच्यामुळे देवानं पाणी आपल्याला दिलं, समाधान. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, <laughs> रामकृष्ण हरी. हे बघा, ते पाण्याचं आपल्याला लागलेलं आहे, जाड लागलेलं आहे आपल्याला, जरासं काहीतरी पडते आपला. हां, हे बघा, हे आपलं कसंही होतंय आपलं काहीतरी. हा, होते काहीतरी आपलं. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. ध्यान राहू द्या माऊली, जमलं तर करा, नाही जमलं तर राहू द्या, मग काय करता. पटलं एखादी गोष्ट एखादी जरा. हो, आता हे बघा, हे केळीचं झाड लावलेलं आहे. काहीतरी म्हणलं झालं तर झालं आपलं कर्म का, काहीतरी एखादी झाड पडलं तर पडलं, काहीतरी होईल. माऊली कृपा, माऊली कृपा, माऊली कृपा. रामकृष्ण हरी. ठेवा.